ओम श्री साईराम. मी प्रियंका. आज आपण पाहणार आहोत एक खास व्हिडिओ, ज्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री माधवराव वामनराव आडकर यांच्याबद्दल, ज्यांनी लिहिली आहे अतिशय लोकप्रिय आणि भक्तिपूर्ण आरती आरती साईबाबा सौख्य दातार जीवा. या व्हिडिओमध्ये आपण त्यांचा जीवन प्रवास, त्यांची भक्ती आणि साईबाबा भक्तांसाठी त्यांनी केलेले योगदान जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला साईबाबा आणि त्यांच्याशी संबंधित या अद्भुत आरतीबद्दल अधिक जाणून घेण्याची उत्सुकता असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुमचा पाठिंबा मला महत्वाचा आहे. ओम श्री साईराम. माधवरावांनी ही आरती जेव्हा पहिल्यांदा लिहिली त्यावेळेस तो आरतीचा कागद त्यांनी कोणाला काही न बोलता आपल्या खिशामध्ये लपवून ठेवला. जेव्हा ते दोघे बाबांकडे गेले, म्हणजे दासगणू महाराज आणि माधवराव आडकर जेव्हा बाबाकडे गेले तेव्हा बाबांना समजले की माधवराव काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते म्हणाले, अरे माधवा, तू कागद का लपवण्याचा प्रयत्न करत आहेस? तो मोठ्याने वाच. तो वाचलेला ऐकल्यानंतर बाबा म्हणाले, तुझी आरती भक्तांचे कल्याण करेल. आजही बाबांचे शब्द किती खरे आहेत याचा आपल्याला अनुभव येतो. हेमाडपंतांनी आपल्या श्री साई सच्चरित्रमध्ये या आरतीवर मुक्तकंठे स्तुती सुमने उधळलेली आहेत. या आरतीचा थोडक्यात अर्थ असा आहे, ही आरती साईबाबा जगाला सुख, शांतता आणि आश्रय देणारे आहेत हे सांगते. भक्तांना त्यांच्या चरणी विसावा मिळतो. जे साधक आत्मसाक्षात्काराची इच्छा बाळगतात त्यांना साई मार्गदर्शन करतात. नामस्मरणाने सर्व दुःख नष्ट होते आणि साई अनाथ गरजूंना सदैव आधार देतात. कलियुगातील सगुण दत्ताचा अवतार म्हणजे साईनाथ. प्रत्येक गुरुवारी भक्त त्यांच्या चरणी वारी करतात. जे काही माझे आहे ते सर्व तुझ्या चरणी अर्पण, ही आरतीची भावना. जशी चातक पक्षी फक्त पावसाच्या थेंबासाठी असतो, तशीच भक्ताची आस फक्त साईच्या कृपेसाठी असावी, असा उपदेश शेवटी आरतीत दिला आहे. माधवराव आडकर हे साईबाबांवरील स्तोत्रे रचणारे सर्वात पहिले कवी म्हणून ओळखले जातात. माधवराव आडकर आणि दासगणू महाराज यांनी साईबाबांना आपले आध्यात्मिक गुरु मानले होते. त्यांच्या रचनामुळे आणि कीर्तनामुळे साईबाबांचे नाव देशभर पोहोचले. दासगणू महाराजांनीच माधवराव आडकर यांना प्रथम बाबांकडे घेऊन आले होते. माधवराव आडकर हे त्या काळी खाजगी शिकवण्या घेऊन आपला उदरनिर्वाह चालवत होते. सन एकोणीसशे तीन चारच्या दरम्यान ते शिर्डीत असताना त्यांची भक्ती परमोच्च बिंदूला पोहोचली. त्या परम आनंदातून त्यांनी अचानक बाबांवरील एक आरती स्वरूपातील कविता रचली. ती त्यांनी एका छोट्या कागदावर लिहिली. दासगणू महाराजांनी ती वाचली आणि ते अत्यंत आनंदित झाले. हीच बाबांवरील पहिली आरती ठरली. हीच ती आरती होती जी रामगीर बुवा यांनी बाबांच्या आदेशाने जामनेर येथे नानासाहेब चांदोरकरांना दिली होती. त्यावेळी नानासाहेबांची मुलगी मैनाताई यांच्या प्रसूतीवेळी आलेल्या अत्यंत कठीण प्रसंगात ही आरती अत्यंत चमत्कारिक ठरली.
शिर्डीतील रोजच्या उपासनेसाठी असलेल्या आरतीच्या पुस्तकामध्ये एकूण तीस स्तोत्रे आहेत, म्हणजे छो-, छोट्या आरती आहेत. यामधील सोळा आरत्या किंवा सोळा स्तोत्रे साईबाबांवर थेट रचलेली आहेत. उरलेले चौदा स्तोत्रे परंपरागत असून त्यापैकी तेरा आरत्या महाराष्ट्रातील संत कवींच्या आणि चौदावे एक वैदिक स्तोत्र आहे. साईबाबांवर जी सोळा स्तोत्रे किंवा सोळा स्वतंत्र आरत्या लिहिल्या गेल्या त्यापैकी नऊ स्तोत्रे भीष्म यांनी लिहिली, साई भक्त भीष्म यांनी लिहिली. तीन स्तोत्रे किंवा तीन आरत्या दासगणू महाराजांनी लिहिल्या. त्याच्यामधील एक स्तोत्र माधवराव आडकर यांनी लिहिलं आणि एक स्तोत्र उपासनी महाराज यांनी लिहिले. एक स्तोत्र मोहिनीराज यांनी लिहिले आणि एक स्तोत्र बी व्ही देव यांनी रचलेले आहे. साईबाबांच्या माध्यान्ह आरती आणि सायंकाळची आरती या आरतीमध्ये या आरतीचा समावेश आहे. श्री साई सच्चरित्र मधील अध्याय तेहतीस मध्ये हेमंत पंतांनी जामनेरच्या चमत्काराच्या कथेमध्ये या आरतीचा उल्लेख विशेष प्रेमाने केलेला आहे. श्री माधवराव आडकर यांनी रचलेल्या आरतीमुळे त्यांची उपस्थिती आजही जगभरातील प्रत्येक साई भक्तांच्या घरी अप्रत्यक्षरित्या पोहोचते. अनेकांना कदाचित कल्पनाही नसते, पण त्यांच्या आरतीचे सूर दररोज लाखो भक्तांच्या घरी घुमत असतात. माधवराव आडकर यांना लोक मुख्यतः त्यांच्या आरतीमुळे आणि साईबाबांसोबतच्या साईबाबांच्या सोबतच्या त्या प्रसिद्ध छायाचित्रामुळे ओळखतात, ज्यात बाबा छत्रीखाली उभे आहेत आणि आडकरजी डावीकडून पहिल्या क्रमांकावर उभे दिसतात. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे समाधी मंदिराच्या भिंतीवर श्री माधवराव आडकर यांचा फोटो आदराने लावलेला आहे, ज्यामुळे त्यांचे योगदान सदैव स्मरणात राहते. माधवराव आडकरजी जीवनभर साईंच्या कृपाछत्राखाली राहिले. मृत्यूच्या काही दिवस आधी तेरा नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी ते आपल्या मुलाला म्हटले, रामचंद्र, शिर्डी संस्थानला लिही की मला एक चांगली कफनी पाठवावी. चार पाच दिवसानंतर अठरा नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न ला त्यांची प्रकृती अत्यंत गंभीर झाली. त्यावेळी त्यांनी मुलाला सांगितले, राम, साईबाबांची आरती म्हण, गीतेचा पंधरावा अध्याय म्हणा आणि बाबांचे नामस्मरण करा, विष्णू सहस्र नामही म्हणत राहा. हे ऐकून मुलगा बा विचारतो, अण्णा, तुमची शेवटची इच्छा काय आहे? माधवराव शांतपणे हसतात आणि म्हणतात, मी पूर्ण समाधानी आहे. जसे सर्व असतात तसेच मीही आनंदी आहे. फक्त जप थांबवू नका. घरातील सर्वजण साईंची आरती म्हणू लागले. घरातील सर्वजण साईंची आरती सुरू करतात. मधुर स्वरात घुमणाऱ्या आरती दरम्यानच माधवराव आडकरजींचा देह अंतिम श्वास घेत असतो. साईचे नाव, साईंची आरती, भक्तीचे गाणे आणि साई प्रेमाने भरलेलं वातावरण यातच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आरतीचे स्वर अजूनही घरभर घुमत होते. आरती साईबाबा सौख्य दातार जीवा, आणि त्या साईमय सुरात आडकरजी अनंतात विलीन झाले. अठरा नोव्हेंबर साई भक्तांसाठी अत्यंत स्मरणीय दिवस.
खूप वर्षापूर्वी एकोणीसशे पंचावन्न साली ह्याच दिवशी साईंना अखंड भजणारा एक विलक्षण भक्त या पृथ्वीवरून निघून गेला. ते म्हणजे श्री माधवराव आडकर. माधवराव आडकर हे नाव घेताच प्रत्येक साई भक्ताच्या मनात एकच सूर आपोआप घुमतो, आरती साईबाबा सौख्य दातार जीवा. ही अमृतमय आरती ज्या हातांनी लिहिली, ज्या अंतःकरणातून ती ओघळून बाहेर आली, ते म्हणजे माधवराव आडकर. ते साई महाराजांच्या सततच्या सानिध्यात राहिले. त्यांच्या कृपेने, त्यांच्या प्रेरणेने आणि आशीर्वादांनी त्यांनी ही आरती रचली. अंदाजे एकोणीसशे तीन एकोणीसशे चार या काळात ही आरती जन्माला आली. त्या दिवसात ही आरती प्रथम ऐकणारे दासगणू महाराज आनंदाने म्हणाले होते, ही आरती भक्तांची रक्षा करणारी आहे. शिर्डीमध्ये ही आरती दररोज गायली जाईल हे निश्चित. आणि आजही त्या शब्दांना सार्थ करणारी ही आरती प्रत्येक साई मंदिरात, प्रत्येक साई भक्ताच्या हृदयात गाजतच असते आणि माधवराव आडकरांचे नाव आणि माधवराव आडकरांचे नाव अमर ठेवत आहे. श्री माधवराव आडकर यांच्या कुटुंबियांनी सन एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये उरवडे साई फार्म, लवासा रोड येथे एक साई मंदिर बांधलेले आहे. या मंदिराचा वार्षिक वर्धापन दिन दरवर्षी मार्च महिन्यात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. साई भक्तांनो, ही होती श्री माधवराव आडकर यांच्या विषयीची महत्वाची माहिती. अशा महान व्यक्तीच्या कार्याची ओळख पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे हीच खरी सेवा आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला नवीन माहिती मिळाली असेल तर नक्की कळवा. तुमची प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्वाची आहे. ओम श्री साईराम.